नमस्ते विद्यार्थी मित्रांनो, मी उमेश रुपनवर, सह्याद्री करिअर अकॅडमी बारामती, तुमचं सर्व विद्यार्थी मित्रांचं सह्याद्री अकॅडमी बारामती या यूट्यूब चॅनलवरती खूप मनापासून स्वागत करतो. आज आपण एका महत्त्वाच्या विषयावर चर्चा करणार आहे. बऱ्याच विद्यार्थ्यांचं म्हणणं असतं की सर, पोलीस भरतीत कुठल्या प्रवर्गाचं मेरिट सर्वात कमी लागतं किंवा समांतर आरक्षण जे आहे, प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त, माजी सैनिक, खेळाडू, पोलीस पाल्य, अंशकालीन कर्मचारी, सर्वात कमी मेरिट कुठल्या प्रवर्गाचं लागतं? तर लक्षात ठेवा, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सर्वात कमी मेरिट जर कोणाचं लागत असेल तर अंशकालीन पदवीधर किंवा पदविकाधारक या प्रवर्गाचं मेरिट सर्वात कमी लागतं. म्हणजे अनाथापेक्षा सुद्धा कमी मेरिट लागतं. म्हणजे आजपर्यंतची पोलीस भरती मी पाहतोय, मॅक्झिमम वेळा 2 अंकीमध्येच अंशकालीन पदवीधारकांचं मेरिट लागत असतं. अगदी अपवादात्मक परिस्थिती 3 अंकी लागतं. म्हणजे सोप्या भाषेत 100पेक्षा कमी मार्कांचं मॅक्झिमम मेरिट अंशकालीन पदविकाधारकाचं किंवा पदवीधारकाचं लागत असतं. मग बऱ्याच विद्यार्थ्यांना प्रश्न पडतो की सर, हे काय अंशकालीन पदविकाधारक, आम्हाला या अंशकालीन पदविकाधारकचं सर्टिफिकेट काढता येईल का, ह्याची काय प्रोसेस असते, कसं हे आरक्षण मिळवायचं, असं प्रश्न बऱ्याच विद्यार्थ्यांचे येत असतात. म्हणूनच खास हा व्हिडिओ आज तुमच्यासाठी बनवलेला आहे की अंशकालीन पदवीधारक किंवा पदविकाधारक आरक्षण नक्की काय असतं, त्याचं मेरिट कसं लागतं, का कमी लागतं आणि ते आरक्षण आपल्याला उपलब्ध होऊ शकतं का, या सर्व गोष्टीवर आज आपण सविस्तर चर्चा करणार आहोत. सगळ्यात पहिल्यांदा समजून घ्या की कोणतीही पोलीस भरती घ्या, अंशकालीन पदवीधारकाचं मेरिट सर्वात कमी लागतं आणि त्यांना पोलीस भरतीमध्ये 5% आरक्षण आहे. पूर्वी 10% आरक्षण होतं, पण आता सध्या अंशकालीन पदवीधारक किंवा पदविकाधारकासाठी पोलीस भरतीमध्ये 5% आरक्षण आहे. आता हे काय प्रक्रिया आहे, कसं जाता येईल याच्याकडे किंवा हे काय आहे हे आपण थोडक्यात समजून घेऊया. सगळ्यात पहिल्यांदा महाराष्ट्र शासनाची एक पूर्वी योजना होती, सुशिक्षित बेरोजगारांना अर्थसहाय्य. बघा लक्षात ठेवा, जी योजना होती की सुशिक्षित बेरोजगारांना अर्थसहाय्य ही योजना पूर्वी होती आणि या योजनेत शासकीय कार्यालयात ज्यांनी 3 वर्षापर्यंत काम केलेलं आहे, अगदी कमी मानधनावरती काम केलेलं होतं, असं 3 वर्षापर्यंत ज्यांनी काम केलेलं आहे अशा उमेदवारांना हे सर्टिफिकेट मिळतं. लक्षात आलं? म्हणजे सुशिक्षित बेरोजगारांना अर्थसहाय्य या योजनेत ज्यांनी 3 वर्षापर्यंत शासकीय कार्यालयामध्ये मानधनावरती किंवा कमी मानधनावरती काम केलेलं आहे त्यांना हे सर्टिफिकेट मिळतं. आणि हे काम केल्याचं अनुभवाची नोंद, म्हणजे हे जे काम केलेलं ना त्या अनुभवाची नोंद ज्यांनी रोजगार मार्गदर्शन केंद्रामध्ये नोंदवलेली आहे अशाच कर्मचाऱ्यांना हे सर्टिफिकेट दिलं जातं. अंशकालीन पदवीधर किंवा अंशकालीन पदविकाधारक अशा पद्धतीचे सर्टिफिकेट असतं आणि मग त्यांना हे आरक्षण मिळतं. हे ह्या विद्यार्थ्यांनी सुरुवातीला खूप मोठं आंदोलन केलं होतं, खूप सरकारकडे मागण्या करून हे आरक्षण मिळालं होतं. एक कदाचित तुम्हाला काही जणांना माहीत असेल नसेल, पण हे अशा पद्धतीचं आरक्षण आहे.
आता या आरक्षणामध्ये शासनाने काय केलं की हा असा वर्ग आहे मोठा की ज्यांना खूप त्यांचं वय बरंच वय झालेलं आहे, पण त्यांना पोलीस भरतीत जायचं आहे, कारण त्यांनी 3 वर्ष शासकीय सेवेत काम केलेलं आहे कमी मानधनावर, आणि मग त्यांना जर नोकरी मिळवायची असेल तर त्यांना वयामध्ये खूप मोठी सवलत दिलेली आहे. म्हणजे पोलीस भरतीमध्ये सर्वात जास्त वयात जर कुणाला सवलत असेल तर ती अंशकालीन पदविकाधारकाला आहे. आणि तुम्हाला काही जणांना माहीत नसेल त्यांच्यासाठी वय किती असतं, तर किमान वय, कमीत कमी वय सगळ्या महाराष्ट्राला पोलीस भरतीसाठी 18 वर्ष असतं, हे तुम्हाला माहीत आहे. पण जास्तीत जास्त वर्ष 55 वर्षापर्यंत त्यांना पोलीस भरतीत सहभागी होता येतं. बघा, लक्षात ठेवा. खरं तर हा मोठा जोकसुद्धा होऊ शकतो, कारण महाराष्ट्र शासनाचं रिटायरमेंटचं वय आहे 58 वर्ष, यांना शासनाने वय दिलं आहे जास्तीत जास्त 55 वर्ष. 55 वर्ष पोलीस झाल्यानंतर पुन्हा नंतर ते प्रक्रिया चालती पोलीस भरतीची 1 वर्ष 1.5 वर्ष झालं, तिथं 55चं जर एखादा असेल कॅन्डिडेट तर तो 56 वर जाईल. ट्रेनिंग चालतं वर्षभर, तो 57 वर जाईल. आणि ॲक्च्युली जॉईनिंगच सुरुवातीला होत नाही 1 वर्षभर, म्हणजे तो ॲक्च्युली 58 वरच ट्रेनिंग संपल्यानं जातोय. म्हणजे ट्रेनिंग संपलं की रिटायरमेंट आणि पेन्शन बी नाही. खरं तर हा खूप मोठा सरकारने हे केलेलं आहे की इतकं वयाची आवश्यकता नाही, पण आता ठेवलेले वय 55 वर्ष, लक्षात राहू दे, आपल्याला तो विषयावर जायचं नाही. तर 18 ते 55 वर्षापर्यंत ह्यांना नोकरीची संधी उपलब्ध आहे, हे लक्षात ठेवा. सुरुवातीच्या काळामध्ये हे अंशकालीन पदवीधारक आहे ना, ह्यांना 10% आरक्षण होतं. पोलीस भरतीमध्ये यांना 10% आरक्षण. 2006ला ज्यावेळेस पोलीस भरती प्रक्रिया सुरू झाली तेव्हापासून यांना पोलीस भरतीमध्ये 10% शासन आरक्षण देत होतं. प्रत्येक 6ची भरती, 7ची, 8ची, 9ची, 10ची, 11, 12 जेवढ्या भरत्या झाल्या त्यांना 10% होतं. पण ऑगस्ट 2014 पासून महाराष्ट्र शासनाने पोलीस भरतीमध्ये पोलीस पाल्यांना आरक्षण दिलं. आणि मग हे पोलीस पाल्याला आरक्षण कुठून द्यायचं, तर मग त्यांनी अंशकालीन पदवीधारकाचं जे आरक्षण आहे त्यातलं 5% आरक्षण काढून पोलीस पाल्यांना दिलं. लक्षात ठेवा, ॲक्च्युली पोलीस पाल्याला जरी 5% दिलं असलं तर ॲक्च्युली वापरलं जातं 3%च पोलीस पाल्याला, 2% आरक्षण अनुकंपातल्या पोलीस पाल्याला वापरलं जातं. पण ठीक आहे, 5% आरक्षण. पण ऑगस्ट 2014 पासून इकडच्या काळामध्ये ते पोलीस पाल्याला जेव्हापासून आरक्षण सुरू झालेलं आहे ते आरक्षण आता पोलीस पाल्यांना त्यातलं 5% दिलं जातं. आलं लक्षात? पाठीमागची जी भरती झाली त्याला बी पोलीस पाल्याला आरक्षण होतं, आताच्या भरतीला बी पोलीस पाल्याला आरक्षण आहे. हे आरक्षण जे दिलेलं आहे हे कशामधून दिलेलं आहे, तर अंशकालीन पदवीधारकमधून हे आरक्षण दिलेलं लक्षात ठेवा. आणि त्याच्यामुळं हे भरती प्रक्रियेत सगळ्यात महत्त्वाचं हे 5% आरक्षण आहे. आणि त्याच्या अंशकालीन पदवीधारकाचं जे मेरिट आहे ते महाराष्ट्रात खूप कमी लागतं. म्हणजे उदाहरणं जर द्यायचं झालं तर मुंबईचं मेरिट खुल्या प्रवर्गाचं फक्त 66 लागलं होतं. आत्ता कालची जी पोलीस भरती झाली 2021ची, जी 2023मध्ये पार पडली, त्या पोलीस भरतीमध्ये मुंबईचं मेरिट तुम्हाला आश्चर्य वाटेल 66. ॲक्च्युली काही ठिकाणी अंशकालीनचं पदवीधारकाचं मेरिट तर 50पेक्षा कमी लागलं होतं, पण आता गेल्या वेळेस शासनाने एक परिपत्रक काढले की कमीत कमी 65 मार्क मिळवायला लागते तरच तो पोलीस होतोय. कारण लेखीला 40 आणि फिजिकलला 50% कमीत कमी म्हणजे 25 मार्क मिळावे लागतात. म्हणजे कमीत कमी 65 पडली तर त्याला पोलीस होता येते, म्हणून 66ला मेरिट लागलं. जर ते 8 घातली नसती तर 25, 30, 40 मार्काला सुद्धा अंशकालीन पदवीधारक पोलीस झालेले आहेत यापूर्वी, लक्षात ठेवा. काही जिल्ह्यामध्ये नवी मुंबईचं मेरिट लागलं होतं 101, आणि एक अजून उदाहरण घेतलं तर सोलापूर शहरचं मेरिट लागलं होतं खुल्या प्रवर्गाचं 76. अशा पद्धतीचं खूप कमी मेरिट तुलनेने लागत असतं. आणि त्यासाठीची जी कागदपत्र असतात ती बी थोडक्यात सांगतो आणि तुम्हाला अंशकालीन पदवीधारकचं प्रमाणपत्र घेता येतं का ती बी सांगतो. कागदपत्र जी पोलीस भरतीला लागतात ती सर्व कागदपत्र लागतात, म्हणजे domicile certificate, caste certificate, non creamy certificate, सगळे सर्टिफिकेट लागतात. 10वी 12वीचं मार्कशीट, बोर्ड सर्टिफिकेट, शाळा सोडल्या दाखला, हे सगळी सर्टिफिकेट लागतात. फक्त ही सर्व कागदपत्रे ठरल्याप्रमाणे ऑनलाईन फॉर्म भरण्याच्या शेवटच्या दिनांकाच्या आधीची पाहिजेत. त्या नियमानुसार पोलीस भरती लागतं सगळं. फक्त एक वेगळं प्रमाणपत्र लागतं, ते म्हणजे अंशकालीन प्रमाणपत्र. हे अंशकालीन प्रमाणपत्र ज्याच्याकडे आहे त्यालाच अंशकालीन पदवीधारक किंवा पदविकाधारकचं आरक्षण मिळत असतं, लक्षात ठेवा. आता बऱ्याच विद्यार्थ्यांचा प्रश्न होतो की सर हे आम्हाला मिळेल का? तर आता सध्या शासन हे आरक्षण देत नाही. जे त्या काळात दिलं होतं सुशिक्षित बेरोजगारांना जे अर्थसहाय्य ह्या योजनेत ज्यांनी लाभ घेतला होता, 3 वर्षापर्यंत शासकीय सेवेत काम केलं होतं, फक्त त्यांनाच ते प्रमाणपत्र दिलेलं आहे अंशकालीन प्रमाणपत्र. दुसऱ्या कोणालाही ते प्रमाणपत्र पुढेही दिलं नाही आणि यापूर्वी दिलं नाही. त्याच योजनेत ज्यांनी लाभ घेतला आहे 3 वर्षाचा त्यांना फक्त ते प्रमाणपत्र दिलं जातं. त्यामुळे दुसऱ्यांना ह्या प्रमाणपत्र नाही देता येत, त्यांना फक्त या पोलीस भरतीत निश्चितपणे फायदा होतो. याशिवाय सह्याद्री अकॅडमीची एक सगळ्यात महत्त्वाचा विषय सांगतो की टेस्ट सिरीज आहे आपली सुरू. बऱ्याच विद्यार्थ्यांना त्याची कल्पना नसेल की जर तुम्हाला टेस्ट द्यायची, 45 टेस्ट आहे त्या फक्त 100 रुपयामध्ये ती टेस्ट सिरीज तुम्हाला मिळणार आहे. त्यामध्ये ॲप आहे सह्याद्री टेस्ट सिरीज, हे ॲप डाउनलोड करा आणि ह्या ॲपवर किंवा स्कॅनरवरून सुद्धा ते तुम्ही डाउनलोड करू शकता आणि ह्या ॲपवर टेस्ट जॉईन करा. निश्चितपणे ह्या टेस्टचा तुम्हाला खूप चांगला फायदा होऊ शकतो. ठीक आहे, अजून एका वेगळ्या विषयावरती आपण तुमच्याशी असंच संवाद साधूया. तुर्तास इथंच थांबूया. धन्यवाद.